नमस्कार, मी पूजा राठोड. Jayadri Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
जेजुरी पंचक्रोशीत विकासाचा इतिहास घडवू, संभाजीराव झेंडे यांचे जेजूरकरांना आश्वासन. ग्रामदेवी प्रदक्षिणा घेत काढली रॅली. अखंड महाराष्ट्राचे कुलदैवत जेजुरीचा खंडोबा हे तीर्थक्षेत्र ठिकाण असून खंडोबा देवाचे दर्शन घेण्यासाठी राज्यातूच नव्हे तर राज्याबाहेरून आणि विदेशातूनही भाविक येत असतात. जेजुरी शहर आणि पंचक्रोशीच्या गावाचा परिपूर्ण विकासाचा आराखडा महाराष्ट्र शासनाच्या विचाराधीन असून येथे फारशी कामाला सुरुवात झालेली दिसत नाही. विकासाच्या दृष्टिकोनातून आत्तापर्यंत तीर्थक्षेत्र मोठ्या ठिकाणी जायला हवं होते, परंतु हा बदल अद्यापही घडलेला दिसत नाहीये. म्हणूनच या पंचक्रोशीच्या विकासाचा इतिहास घडवून दाखवू या शब्दात संभाजीराव झेंडे यांनी जेजूरकरांना आश्वासन दिले आहे. जेजूर येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवारीच्या संभाजीराव झेंडे यांनी शहरातील ग्रामस्थांना देत या पदयात्रेचा समारोप केला. त्यावेळी ते बोलत होते. जेजुरी शहरातून रॅलीस चांगलाच प्रतिसाद मिळाला. शहराला मोठ्या प्रमाणावर दुष्काळाच्या झळा असून सहन कराव्या लागत असून आजही आसपास मोठ्या प्रमाणावर पाणी असून देखील शहराला 3 ते 4 दिवसानंतर पाणी पुरवठा करण्यात येत आहे. दिवसेंदिवस शहराची लोकसंख्याही वाढत आहे आणि खंडोबा देवाचे दर्शन घेण्यासाठी मोठ्या संख्येने भाविक भक्त जेजुरीत दाखल होतात. यामुळे कायमस्वरूपी शहराला पाणी पुरवठा होणे ही काळाची गरज असून देखील इतके वर्ष पाणी पुरवठा सुरळीत होऊ शकत नव्हता. माहूर धरणातील विसर्ग होणारे पाणी अथवा वीर धरणाचे पाणी जॅकवेलच्या माध्यमातून जेजुरीच्या ऐतिहासिक होळकर अथवा पेशवे तलावाच्या शहराला जोडणं तितकंच विचाराधीन असल्याचे झेंडे यांनी सांगितले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून झेंडे यांनी पदयात्रेचा प्रारंभ केला. नंदी चौक मार्गे पदयात्रेचा समारोप करत जेजुरी ग्रामदैवता जानाईदेवी मंदिराच्या येथे करण्यात आला. झेंडे यांनी भक्तिभावपूर्वक जानाई देवीचे दर्शन घेऊन विजयाचा भंडारा उधळण्यासाठी देवीला प्रार्थनाही केली. याचबरोबर झेंडे यांनी पदयात्रेच्या माध्यमातून गावकऱ्यांच्या भेटी घेत त्यांच्याशी सुसंवाद साधत मतदान करण्याचे थेट आवाहन केले. यावेळी पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष दिगंबर दुर्गाडे, संदीप घोणे, अमृता घोणे, सनी झगडे, रमेश लेंडे आदी राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते, गावकरी उपस्थित होते. प्रतिनिधी विजयकुमार हरिश्चंद्र, Jayadri Maharashtra.
महाराष्ट्राचं नव्हे तर कर्नाटकाचा काही भाग, आंध्राचा काही भाग यांचं कुलदैवत असणारं हे एक क्षेत्र आहे, क्षेत्र जेजुरी. या ठिकाणचा परिपूर्ण विकास किंवा जेजुरीचा development plan, comprehensive development plan Maharashtra शासनाच्या विचाराधीन बरेच दिवस आहे, पण ॲक्च्युअल कामाला फारशी सुरुवात झालेली दिसत नाही. त्याच्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. मधून जे जास्त विसर्ग केला जातो पावसाळ्यात, सगळी धरणं भरल्यानंतर विसर्गाद्वारे जे पाणी खाली सोडलं जातं ते जॅकवेलच्या माध्यमातून जेजुरी असेल, सासवड असेल, किंवा माझं तर म्हणणं असं आहे की माहूरच्या धरणापासून जे पाणी पावसाळ्यानंतर वाहून जातं, आजही चाललेलं आहे ते पाणी, ते जर आपण इकडे जॅकवेलच्या मार्फत किंवा 50 HP 100 HPच्या मोटर टाकून घेतलं तर त्याचा निश्चितपणे होळकर तलाव भरून घेतला तर त्याचा निश्चितच जेजुरीला फायदा होईल किंवा त्या जेजुरीच्या पश्चिमेला असणारे आमची दुष्काळी गाव आहे त्यालाही फायदा होईल. धन्यवाद. बोला बोला बोला.
या ठिकाणी पुरंदर हवेली मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार माननीय श्री संभाजीराव झेंडे यांच्या प्रचारार्थ आपण जेजुरी शहरामध्ये एक पायी यात्रा काढली होती. ही यात्रा आपण जेजुरी शहराच्या मध्यवर्ती ठिकाणापासून संपूर्ण जेजुरी शहरामध्ये काढून आता त्याची सांगता आपण जानुबाई मंदिराच्या देवळाच्या इथे करतोय. आपली जी पार्श्वभूमी आहे की आपण एक कार्यकुशल असे माजी सनदी अधिकारी आहात, या पार्श्वभूमीवर सबंध पुरंदर मतदारसंघातील नागरिक या पार्श्वभूमीचा विचार करतील आणि सुज्ञ मतदार म्हणून आपल्याला नक्कीच मोठ्या मताधिक्याने या पुरंदर हवेलीचे नवीन आमदार म्हणून आपल्याला इथे यशस्वीपणे विजयी करतील असा मला ठाम विश्वास वाटतोय. या सर्व जेजुरी ग्रामस्थांच्या वतीने मी आपणास पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा व्यक्त करते.
हम्म.